भारतीय ज्ञान, दर्शन, साहित्य यांची चर्चा व्हावी आणि त्यात जैन मताचा विचार होऊ नये असे होऊ शकत नाही. या मताचे उल्लेख श्रीमद भागवत, योगवासिष्ठ, मत्स्यपुराण अशा प्राचीन ग्रंथात मिळतात. जैन मान्यतेत अहिंसेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे हा हिंदू धर्माचा अविभाज्य असा भाग आहे हे नक्की. आज याच प्राचीन जैन पंथाचे 24वे तीर्थंकर वर्धमान महावीर म्हणजेच भगवान महावीर यांची जयंती. भगवान महावीरांचा जन्म इसवी सन पूर्व 599 बिहारमधील वैशाली राज्यात झाला. मानवी जीवनाच्या रचनेचा, सत्याचा, कारणाचा आणि रचयिताचा शोध घेणे हे भारतीयत्वाची ओळख आहे. अर्थात सत्याचा शोध घेणे हेच भारताचे सत्व आहे. या स्वचा पुरस्कार करण्यासाठी भगवान महावीरांनी राजसुखाचा त्याग केला आणि तपस्वी जीवनात प्रवेश केला. या तपस्वी जीवनात त्यांनी कायम ध्यान केले, लोकांना अहिंसेप्रती जागृत केले, भूतदया करावी याकरिता समाज प्रबोधन केले. त्यांनी समाजाला शिकवलेला ज्ञानाचा आणि प्रमुख तत्वांचा उजाळा आपण या व्हिडिओत करणार आहोत. भगवान महावीरांनी कर्मसिद्धांताचा पुरस्कार करत जो जीव आपल्या जन्मात ज्या पद्धतीची कर्म करेल तो त्या अनुसार भविष्यात परिणाम भोगेल हा संदेश अधोरेखित केला. अहिंसेचा संदेश देताना भगवान महावीर म्हणतात, जो मनुष्य हिंसा करतो अथवा हिंसा घडवून आणतो किंवा झालेल्या हिंसेचे समर्थन करतो तो आपल्या जीवनात वैर वाढवतो. धर्माविषयी सांगताना भगवान म्हणतात, धर्म उत्कृष्ट आणि मंगलमय आहे. अहिंसा, तप आणि संयम त्याची प्रमुख लक्षणे आहेत. ज्या व्यक्तीचे मन धर्मकार्यात सामावलेले असते त्याला स्वतः देवता नमस्कार करतात. वर्धमान महावीरांनी समाजाला 5 तत्वे शिकवली, जी आजही हिंदू समाजाला मार्गदर्शक आहेत आणि आजही समाजाला सामर्थ्यशाली बनवण्यासाठी उपयुक्त ठरतात ती अशी: अहिंसा अर्थात कोणत्याही जीवित प्राण्याला इजा करू नका. सत्य म्हणजेच केवळ हानिरहित सत्य बोला. अस्तेय म्हणजेच चुकीच्या मार्गाने कोणत्याही वस्तूची प्राप्ती करू नका. ब्रह्मचर्य अर्थात ब्रह्मतत्वाचे आचरण करत कामुकतेमागे भरकटत जाऊ नका. अपरिग्रह म्हणजेच भौतिक सुखात अडकून राहू नका. भारतीय जीवन दर्शनात महत्त्वाचे स्थान असणारे विभूती जैन पंथाचे 24वे तीर्थंकर भगवान वर्धमान महावीरांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.